नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? shambhudhere vlogs YouTube चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी पोहायला शिकलोय आणि मागचे 2 दिवस झालं मी पोहायचा व्हिडिओ टाकलेला आहे. तेव्हा मला पोहायला येत नव्हतं, मी ड्रम बांधून पोहत होतो. आता मला मोकळं थोडं थोडं पोहायला जमतंय आणि मला पोहायला शिकवणारे मी सर्वांचा आभार मानतो आणि आज त्यांची भेट पण करून देतो. आणि चला तर आपण जाऊया. मामा पण आज पोहायला सोबत आहे, चला जाऊया. त्यांनी एक लाईक होऊन द्या. चला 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 पोहायला. आम्ही ते आता आलेलो आहे आणि मला शिकवणारे गुरुमंडळी पण येतीलच आत्ता. आम्ही जरा आज लवकर आलो. जाधव सरांची विहीर आहे, अगदी छान पद्धतीने बांधलेली आहे, पोहायला खूप मजा येते. मला शिकवणारे राऊत आप्पा पण आलेले आहेत, सर्वजण येतील परत.
मग होय मग आहे.
लकाला मला शिकवणारे सुहास मेडिकलवाले पण आलेत. आणि हा छोटा शिवम पण पोहायला शिकतोय.
तिकडे बघ ना.
ते दिसत ते दादा मग ते.
शिवम पोहायला शिकतोय ना आता, येते का? वा, बोल ना मग. मी आता वा, तुला पोहायला कोण शिकवतोय मला सांग?
मी पोहायला.
बाप्पू का? वा, बाप्पू आलेत का आता? आलेत का? नाही ना? वा.
डॉक्टर आले, डॉक्टर नाना डॉक्टर आले.
काम कवडी टाकतो
टाकते
चला.
आज आम्ही लय लवकर आलो, 6च्या अगोदरच आलो.
हात पाय हलव, हात पाय हलव. पाणी लय उडू नको.
आता बाप्पू पण आलेले आहेत मला शिकवणार आणि त्यानंतर म्हेत्रे गुरुजी पण आलेले.
वा, सगळे गुरुमंडळी आलेत. वा.
अहो, कधी यायचं?
त्याला घ्या.
तू हात पाय हलवत राहा, बुडतोय. चल हाय, मी धरलंय. ह्याला येतोय आता, ह्याला काय नाही.
शंभू उभं नाही व्हायचं, आडो व्हायचा शंभू.
मासा काका काय
थांबा सर, एक मिनिट हा सर, एक मिनिट, एक मिनिट सर.
इल्ला इल्ला का? अयो मासा काका हो. डंग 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 डंग. हो लागा.
धरले धरले
चल तिकडे कडला.
धरले धरले म्हणलं.
ओके ओके
जोरात येतंय तुला.
जोरात हात जाऊ दे जा कडला.
थांबायचं नाही.
धरताय
हे झाल्यावर गाडी जरा खुचायला. चला घे घ्या स्पीड. ऍक्शन रेडी म्हणल्यावर
तिकडे पाय पकडा जायचं आपण.
किती ऍक्शन.
पो.
चल जोरात जोरात, काय होत नाही. लाटा लिहून घाबरत नाही. हा
काय बी म्हणतोय
लाट आली.
रोज म्हणतो.
वा, मार राऊंड आता, जा पलीकडे आता.
तू दाबू नको. मी चला मी धरलंय पॅन्टला.
गट गट गट.
का?
ए, चला सोडा दोन्ही.
पुढून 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 पाणी मागे सर, पुढून पाणी मागे सर, पुढून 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 पाणी मागे सरायचं, मागे नको बघू.
गोलीगत धोका आहे.
पुढून पाणी मागे सर.
आडवा पाय आडवा व्हायचं, पाय मागं करायचं म्हणजे अंतर कापलं जातं.
पकड त्या काकाला. सर पुढून पाणी
हा
धरले.
जोर लागा के. चल चल जोरात, थांबायचं नाही.
चल चल चल, काय नाही होत, चल.
काय बघायचं? चांगली प्रगती करायला लागली.
कोण सोडतंय कोण धरतंय
सगळं बघतोय.
तर आपण आज इथेच थांबणार आहोत. पुढचा एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत सर्वांना राम राम.
राम राम.